ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगर वाहतूक विभागातर्फे काजल पेट्रोल पंप परिसरातील सर्व स्थानिक दुकानदार, गॅरेज चालक, मालक तसेच ट्रक टेम्पो असोसिएशन यांना कळवण्यात येते की आपण आपल्या दुकानासमोर वाहतुकीस अडथळा होईल अशा स्थितीमध्ये वाहने पार्किंग करून ठेवलेली आहे, तरी आपण आपली वाहने तात्काळ काढून घ्यावी, अन्यथा आपल्या वाहनावर ई चलन कारवाई केल्याची सर्वांनी नोंद घ्यावी. तसेच सदर रोडवरती उद्यापासून कुठल्याही प्रकारची वाहने पार्किंग करू नये, अन्यथा वाहतूक विभागातर्फे नियमित कारवाई करून आपल्या गाडीवरती दंडात्मक कारवाई केल्याची सर्वांनी नोंद घ्यावी. तर उद्यापासून आपण अशा गाड्या पार्किंग करायच्या नाही, अन्यथा हे कुठलं आहे अनंत श्रीकार पाठ दोघांनी रोडवरती गाड्या पार्किंग करायच्या नाही, अन्यथा आपल्या गाडीवर रोज चलन कारवाई केली जाईल. कुठलीही सूचना न देता तुम्हाला आज आम्ही कळवलं, उद्या तुम्हाला आम्ही कळवणार नाही. नागरिकांच्या तक्रारी आहे. स्मशानभूमी चौक, काजल पेट्रोल पंप आणि भंगार गल्ली अतिशय चुकीच्या प्रमाणे वाहनं पार्किंग करतात, लोकांना जायला जागा राहत नाही. रस्ता हा वाहन चालकांच्या मालकीचा आहे. गाड्या काढून घ्यायच्या, रस्त्यावर कुठल्याही प्रकारची वाहने पार्किंग करायची नाहीये, अन्यथा आपल्या गाडीवरती कारवाई करू. माननीय ट्रान्सपोर्ट मित्रांनो, सहकार्य करा. इथे उद्यापासून गाड्या पार्किंग झाल्या नाही पाहिजे. लोकांना सांगत चालला, रस्ता आपलाच आहे, शहर आपलंच आहे. उद्या
उल्हासनगरात पार्किंगविरोधात कारवाईआतापर्यंत शेकडो वाहनांवर ई-चलनद्वारे सुमारे 2 लाखांचा आकारला दंड. उल्हासनगरमध्ये ट्रॅफिक पोलीस आणि महापालिकेच्या संयुक्त पथकाने चुकीच्या पद्धतीने पार्क करण्यात आलेल्या वाहनांवर मोठी कारवाई केली आहे. विशेष म्हणजे या कारवाईत महाराष्ट्र शासनाच्या वाहनालाही सूट देण्यात आलेली नाही. सोमवारी उल्हासनगर महापालिका आणि ट्रॅफिक पोलिसांनी काजल पेट्रोल पंप रोड ते विठ्ठलवाडी रेल्वे स्टेशन रोड या परिसरात विशेष मोहीम राबवली. या मोहिमेदरम्यान रस्त्यावर अडथळा निर्माण करणाऱ्या तसेच फुटपाथवर बेकायदेशीररित्या उभ्या असलेल्या वाहनांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. फक्त वाहनचालकच नव्हे तर परिसरातील दुकानदार, विशेषतः गॅरेज चालकांनाही वाहने योग्य पद्धतीने पार्क करण्यास सूचना देण्यात आल्या. उल्हासनगर ट्रॅफिक पोलिसांनी स्पष्ट इशारा दिला आहे की पार्किंग व्यवस्था सुरळीत होईपर्यंत ही कारवाई सातत्याने केली जाईल. पोलीस आणि महापालिकेच्या या संयुक्त कारवाईमुळे नागरिकांत चांगलीच खळबळ उडाली आहे. शहरातील पार्किंगचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनत असून सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेला चालना देण्यासाठी आणि रस्त्यावरील वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी ही मोहीम राबवण्यात येत आहे.
काजल पेट्रोल पंप, स्मशानभूमी, भावजी नगर, पंचशील नगर रोडवरील सर्व स्थानिक दुकानदार, गॅरेज, त्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असते. तरी आपण आजपासून आपली वाहने रोडवरती पार्किंग करू नये, अन्यथा आपल्या विरुद्ध ई चलन कारवाई करून.
हा उल्हासनगर शहरामध्ये व्यापाऱ्यांचं शहर आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर वाहनं येतात व रस्त्यावर लावून माल उतरवतात वगैरे. तर आम्ही त्यांना वारंवार सूचना देतो. परवाच आम्ही डॉल्फिन रोड मोकळा केलेला आहे, तिथे देखील खूप वाहनं रस्त्यावर लागायची आणि वाहतुकीला अडचण निर्माण होती. त्या अनुषंगाने आता हा रोड घेतलेला आहे आम्ही. नंतर शास्त्री चौक, जेवढे रस्ते आहेत उल्हासनगरमधले सर्व रस्त्यांवर आम्ही अशीच मोहीम राबवणार आहोत आणि वाहन चालकांना शिस्त लावणार आहोत, जेणेकरून रस्ता मोकळे राहतील.
अवजड वाहनांना शहरामध्ये परवानगी टाइम काहीतरी बांधून दिला, काय सांगाल?
अवजड वाहनांसाठी आपण त्यांना दुपारी 11 वाजता सोडतो 5 वाजेपर्यंत, नंतर रात्री 12 नंतर सकाळी 6पर्यंत असं त्यांना परवानगी दिलेली आहे.
माननीय आयुक्त इन्होंने उल्हासनगर शहर में जो हेवी पार्किंग होती है रोड पे, उसके ऊपर और जो गैरेज वालों का इंक्रोचमेंट है वो हटाने के आदेश दिए हैं। तो ट्रैफिक पुलिस को साथ में लेके डॉल्फिन क्लब जो रोड नया रोड बना है वहाँ पे, काजल पेट्रोल पंप का रोड जहाँ पे हेवी पार्किंग होती है उसके खिलाफ जो है कार्रवाई चालू की है। ये कार्रवाई हमारी चालू रहेगी। आज 70,000 जो है इनके ऊपर पेनल्टी एक्शन लिया गया है, दंड वसूल किया गया है और ये कार्रवाई इसके आगे भी कंटिन्यू चालू रहेगी।
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.